मिरजेत तरुणाची गळफास घेऊन आत्महत्या, खाजगी सावकारी कर्जाला कंटाळून आत्महत्या झाल्याची चर्चा. मिरजेतील टाकळी रोड येथे तरुणाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. सागर गजानन दुर्गाडे, राहणार टाकळी रोड, मिरज असं मयत तरुणाचं नाव आहे.
मिरजेतील टाकळी रोड येथे राहणारा सागर दुर्गाडे याने मंगळवारी रात्री राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची बातमी निदर्शनास येताच स्थानिकांनी याबाबतची माहिती मिरज शहर पोलिसांना दिली. मिरज शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयाकडे पाठवण्यात आला. सदर घटनेची नोंद मिरज शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली असून याबाबतचा पुढील तपास मिरज शहर पोलीस करीत आहेत. परंतु आत्महत्येचे नेमके कारण समजू शकलं नाही. मात्र सदरची आत्महत्या खाजगी सावकारी कर्जातून झाल्याची चर्चा घटनास्थळी सुरू होती. याबाबत पोलिसात अद्याप कोणतीच तक्रार दाखल नसल्याचे समजते. सागर दुर्गाडे या तरुणाने उचललेल्या टोकाच्या पावलाने मात्र त्यांच्या मित्रमंडळी सवंगड्यातून हळहळ व्यक्त करण्यात येते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.